नक्कीच पूर्ण पोटेन्शियल आहे एक अ, सिनेमामध्ये बनण्याचं. तर मला प्रेक्षकांना विचारायला आवडेल, की असा काही सिनेमा जर आला आणि अ, या चॅनलने जर ते मनावर घेतलं, निर्मात्यांनी जर ते मनावर घेतलं, तर तुम्हाला पाहायला आवडेल का हा सिनेमा?
हं. येस.
<chuckles>
<laughs> नक्कीच प्रेक्षकांनी याचं उत्तर नक्कीच खाली कमेंट्समध्ये द्या. अ, जे अजिंक्य नंतर हे चॅट लाईव्ह झाल्यानंतर तो वाचेलही तुमच्या कमेंट्स. आणखीन एक अ, प्रश्न आहे. एकतर सगळेजण तुझे अभिनंदन करतायत या भूमिकेसाठी, तुला शुभेच्छा देतायत या भूमिकेसाठी. आणि अ, शेवटचे दोन प्रश्न मी आता घेते.
धन्यवाद.
ते म्हणजे एकतर अ, अवघड कुठली गोष्ट होती अ, हा एकंदरीत सिनेमा करताना, म्हणजे महाराजांची भूमिकेतली असेल किंवा एखादा आठवणीतला असा सीन की जो तुला पूर्ण सिनेमा करताना किंवा दुसऱ्यांचं शूट सुरू असेल, तुला ते भरून आलं असेल, असा एखादा सीन कुठला तुला दिसतोय का किंवा आठवतोय का?
अ, मला <clears throat> आव्हानात्मक तर सगळंच काही होतं. मुळात महाराजांची भूमिका करणं हा विचारच खूपच आव्हानात्मक आहे आणि त्याही पेक्षा जास्त डेंजर आहे हे इंटरव्ह्यूज देणं.
हेच आव्हान आहे. हो.
कारण तिथे तरी ठरलेली स्क्रिप्ट, ठरलेल्या गोष्टी आणि एडिट करायला लोक तिथे आहेत.
<laughs>
मार्गदर्शन करायला दिग्दर्शकापासून, लेखकापासून सहकलाकार पण तिथे होते. सो अ, अवघड खरं तर काही असेल ह्या सिनेमाच्या बाबतीत तर ते हे आहे जे आता आपण करतोय.
बरोबर.
पण मी ते धाडस करतोय.
<chuckles> येस.
प्रेक्षकांनी मोठं मन ठेवून माफ करावं जर काही चूक झाली तर. पण लक्षात राहणारी गोष्ट अशी की अ, बऱ्याचदा मालिकांच्या सुरुवातीला किंवा रोज-रोज, रोज-रोज तुम्ही परफॉर्म करता खूप सारे सीन, तर ना अ, भावूक होण्याचे किंवा इमोशनल होण्याचे असे काही सीन्स जर असतील तर ग्लिसरीन घ्यावं लागायचं.
येस.
पण इथे मी इतका भारावून गेलेलो होतो पूर्ण सिनेमाच्या वेळेला.
राइट.
अ, दिग्पाल सरांची आत्मीयता बघून, ज्या गांभीर्याने ते काम करतात हे बघून, संत तुकाराम महाराजांचे बोल ऐकून, अ, त्यांचे अ, ज्या पद्धतीने तिथे सगळं एक वातावरण होतं ना, मला एकदाही ग्लिसरीनचा तर विचार दूरच, पण एक आपसूक एक सातत्याने शहारे येणं जे असतं अंगावर आणि सातत्याने माझे डोळे बरोबर त्या क्षणी अ, मी भावूक होत होतो, डोळ्यांमध्ये पाणी येत होतं.
हं.
जे कदाचित त्यावेळेला त्या सिच्युएशनमध्ये असलेल्या व्यक्तीच्या किंवा अ, छत्रपती शिवाजी महाराजांचं ते जे वय आणि ओव्हरऑल त्यांना जी एक भावना आली आहे, त्यामध्ये ते इतकं साजेसं वाटेल असं मला मी डबिंग करताना तरी ते पाहिलं आणि माझं मला इतकं बरं वाटलं की वाह! आपण ॲट लीस्ट त्या क्षणी खरे होतो. हे फिलिंग मला नक्कीच आहे आणि ते मी अगदी ट्रान्सपरंटली अ, काय इमॉडेस्ट वाटेल माझं हे वक्तव्य, पण मला मी त्या क्षणी एक कलाकार म्हणून खरा होतो हे मी नक्की सांगेन.
हं, हं.
अ, कारण तिथलं वातावरण असं होतं, तिथलं तिथली सगळी तयारी अशी होती की मला मनापासून ते काम करताना अ, मी ते मनापासून केलं हे मी नक्की म्हणेन.
येस. अ, नक्की. आणि कुठेतरी अ, अजिंक्य थोडासा कंपॅरिझनचं दडपण येतं किंवा भीती वाटते, कारण ह्याच्या आधी छत्रपती महा-, शिवाजी महाराजांची भूमिका बऱ्याच जणांनी साकारली आहे आणि प्रत्येक जण उत्तमपणे ती साकारण्याचा प्रयत्न करतोच त्यांच्या त्यांच्या परीने, पण कुठेतरी प्रेक्षकांमध्ये मग कंपॅरिझन होतं, सो त्याची कुठेतरी भीती वाटते किंवा दडपण येतं.
अजिबात नाही. कारण या आधी ज्यांनी परफॉर्म केलेत अ, छत्रपती शिवाजी महाराज, एक तर आपलं दैवत त्यांनी परफॉर्म केलंय. उद्या चालून श्री विठ्ठलांची भूमिका इतर कोणी करत असेल, तर मला आनंद पहिले तर ह्या गोष्टीचा असेल, की ती आपल्या विठ्ठलांची भूमिका आहे. तसं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतायत, तसे-तसे प्रोजेक्ट्स घेऊन येतायत, तसे एका वेळी दोन, तीन, चार नाही शंभर सिनेमे जरी बॅक टू बॅक आले, तरी ही आपल्यासाठी मोठी मानाची गोष्ट आहे. तर ही कंपॅरिझनची नाही, ही अभिमानाची गोष्ट आहे.
बरोबर. बरोबर.
आणि मी स्वतः त्या-त्या अभिनेत्यांचा, त्या-त्या कलाकारांचा फॅन राहिलोय लहानपणापासून, ज्यांनी-ज्यांनी हे परफॉर्म केलेत आणि ते माझ्यासाठी कुठेतरी आदर्श आहेत. सो कंपॅरिझन जर झालं, तर ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, की त्यांना कंपेअर तरी करावं वाटतंय. तर अ, माझ्यासाठी ही संधी होती आणि त्याचं मी सोनं करण्याचा प्रयत्न केलाय, that's it.
हो, हां.
बाकी कंपेअर करून काय योग्य, काय अयोग्य ते प्रेक्षकांनीच ठरवावं, कारण ते त्यांचंही दैवत आहे. एवढंच की महाराजांचं हे वय अ, काय आहे आणि भावना काय आहेत ह्याचा विचार ठेवून हे मी परफॉर्म केलंय. सो कंपॅरिझन पण अकॉर्डिंगली व्हावं, जर ते व्हायचं असेल तर.
येस. एक शेवटचा प्रश्न घेते अ, प्रेक्षकांकडून आलेला आहे ते म्हणजे अ, अजिंक्य लग्न कधी करणार? हा प्रेक्षकांचा प्रश्न आहे.
<laughs> अजिंक्यकडे भरमसाठ पैसे आले की अजिंक्य लग्न करेल, कारण आजच्या तारखेला ज्यानुसार हे घटस्फोट वगैरे होत आहेत, त्यानुसार तुम्हाला वाटतंय की मी असं पटापट लग्न करावं आणि लगेच सहा महिन्यामध्ये वेगळं व्हावं, त्यापेक्षा विचार करून केलेलं कधीही चांगलं.
<laughs> हो. हं.
अर्थात लग्नासाठी मी तयार आहेच, जर ते करायची वेळ आली तर, पण तशी योग्य व्यक्ती आपल्या आयुष्यात यावी. सो तशी कोणी तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही फटाफट ती सजेस्ट करा आणि मग you never know.
<chuckles>
<laughs>
अगे पण अजिंक्य अ, म्हणजे असं अ, कुठल्या गोष्टीसाठी अजून थांबलायस किंवा मुल मुलगी कशा प्रकारची हवी आहे किंवा काय एकंदरीत तुझे लग्नाविषयीचे थॉट्स काय आहेत? कारण आता आपण सध्या खरंच इंडस्ट्रीत बघतोय. एक तर लिव्ह इन रिलेशनशिप असू दे किंवा मग लिव्ह इन रिलेशनशिप अ, रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतरही होणारे घटस्फोट असू देत. सो हा सगळा प्रकार बघता तुझं एकंदरीत लग्न संस्थेवर तुझं काय म्हणणं आहे?
मी सांगू, प्रत्येक वेगवेगळ्या अ, वेगवेगळ्या टप्प्यांना आता पिढ्यानपिढ्या इतक्या वर्षांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने अ, काही गोष्टी बांधल्या गेल्या ज्यावर माझा खूप विश्वास आहे. सो लग्न या संस्थेवर अ, माझा खूप जास्त विश्वास आहेच. पण अ, आत्ताची सगळी परिस्थिती ज्या आयसोलेशनमध्ये आपण सगळे राहतो आणि जो इंडिपेंडन्स मुलांना मुलींना मिळालाय, त्यामध्ये ह्या लग्न संस्थेचं रूप काहीतरी वेगळं घेतलं जातंय का, असं मला नक्कीच वाटतंय. कारण वेगवेगळ्या पद्धतीचे लग्न हे ही ही कॉन्सेप्ट बऱ्याच वेळेला पुढे येते आणि जी बुद्धी बाहेरची वाटते. पण हा एक बदलता काळ आणि त्यामुळे त्याच्यासाठी साजेसे काही नियम असे येत आहेत का, असं मला नक्की वाटतंय.
हं.
मुलांच्या शोकांतिका बऱ्याचदा किंवा मुलांचे मुलांचे सोशल प्रेशर्स बऱ्याचदा अ, बोलले जात नाहीत. कारण पोटगी घेणं हे जसं चुकीचं वाटतं, तसं डायव्होर्स झाल्यावर त्या मुलाकडून आहे नाही तेवढ्या सगळ्या गोष्टी घेणं, हे पण ह्याच्यावर पण कुठेतरी एक प्रश्नचिन्ह उभा राहिला पाहिजे.
हं.
कारण त्या मुलाकडे किती गोष्टी ऑलरेडी असतील, नसतील.
बरोबर.
बरं, सेम वयाचा मुलगा, सेम वयाची मुलगी जरी असेल, तरी त्या मुलाने वेल सेटल्ड असायला हवं. हे कुठेतरी अनड्यू प्रेशर असतंच. कारण एक मुलगी पत्नी म्हणून जेव्हा मुलाचे पैसे, मुलाची कार, मुलाचा बंगला किंवा अजून काही जेव्हा ते वापरते, जो तिचा हक्क आहे, ते तिने वापरायलाच हवं.
<chuckles>
पण तितक्याच अ, प्रांजळपणे कोणीही जज न करता तो मुलगा त्या मुलीचे पैसे, त्या मुलीच्या गोष्टी असं सगळं आजही कुठेतरी वापरू शकतो का? तर तितकं मोठं मन किंवा ओपन माइंड मुलानेही ठेवायला हवं कदाचित. पण हे एक वेगळे काही सोशल प्रेशर्स आहेत मुलांवर, ज्यावर पण जरा चर्चा झाली पाहिजे असं मला वाटतं. So yeah.
<chuckles> नक्कीच.
<chuckles>
आणि आता अ, प्रेक्षक अ, खरं तर खूप सारे प्रश्नांचा भडीमार होतोय, पण आपल्याकडे वेळेचीही मर्यादा आहेत. अ, हे लाईव्ह चॅट संपल्यानंतर अ, बऱ्याच कमेंट्स आहेत त्या अजिंक्य नक्की वाचेल आणि त्याची उत्तरं आपण पुन्हा एकदा त्याच्याकडनं घेऊच, अ, इन फ्युचर Interview करू तेव्हा.
Yes.
आणि खूप खरं तर शुभेच्छा आहेत तुला अजिंक्य, कारण बऱ्याच जणांनी खाली कमेंटही केल्यात की विचारांची प्रगल्भता असू दे, आईवरील प्रेम असू दे, या सगळ्यांमध्ये तुझे गुण जे दिसतायत, सो ह्या भूमिकेसाठी आणि तुझ्या पुढच्या सगळ्या या जर्नीसाठी अ, तुला खूप खूप शुभेच्छा आहेत आमच्याकडनं, प्रेक्षकांकडनं आणि लोकमत फिल्मीकडनं.
Thank you.
आज तू इथे आलास, या लाईव्ह चॅटमध्ये सहभागी झालास आणि बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आम्हाला दिलखुलासपणे दिलीस, त्यासाठी तुझे आभार आहेत.
Thank you so much. मला तुम्ही इथे बोलावलत आणि प्रेक्षकांना मला हे नक्की म्हणावसं वाटेल, की फक्त ह्या लाईव्ह चॅटमध्येच नाही, तर चित्रपटगृहांमध्ये जाऊन आपले सिनेमा नक्की पहा. स्पेशली मराठी सिनेमा नक्की पहा आणि सात नोव्हेंबरला आमचा हा सिनेमा येतोय, तोही तुम्ही नक्की पाहाल. Abhang Tukaram.
Yes, thank you so much Ajinkya, आणि पुन्हा एकदा तुला शुभेच्छा आहेत.
Thank you. धन्यवाद.
धन्यवाद. सो आता आपण लोकमत फिल्मीच्या लाईव्ह चॅटमध्ये इथेच थांबतोय. पुन्हा एकदा तुम्हाला पुढच्या लाईव्ह चॅटमध्ये कुठल्या सेलिब्रिटी सोबत असा लाईव्ह चॅट आणि गप्पा मारायला आवडतील हे मला कमेंट करून नक्की सांगा. आत्तापुरतं इतकंच. तुम्ही पाहत राहा लोकमत फिल्मी.